नमस्कार. निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. वृक्ष ही आपल्याला देवाने दिलेली अत्यंत सुंदर अशी देणगी आहे. यांच्या अभ्यासाचा एक मोठा भाग विज्ञानाचाही असतो. शहरात आपल्या आजूबाजूला दिसणारी झाडं ठराविकच असतात, पण थोडं शहराच्या बाजूला गेल्यावर शेतावरच्या बांधावरून किंवा घरांच्या आजूबाजूनं दिसणारी वेगवेगळी असंख्य झाडं आपल्याला दिसतात. शेती करणाऱ्या आणि गावाकडे राहणाऱ्या अनेकांच्या ती परिचयाचीही असतात. त्यातल्याच काही बहुउपयोगी झाडांची ही माहिती. हे आहे अगस्ता किंवा हादगा. याचं शास्त्रीय नाव सेस्बानिया ग्रँडिफ्लोरा. साधारणतः गावाकडे शेताच्या बांधावर याची लागवड केली जाते. झटपट वाढणारा हा वृक्ष 3-4 वर्ष जगतो. याची उंची 15 ते 30 फुटापर्यंतही असते. भारतीय जीवन पद्धतीत अनेक झाडांना पवित्र मानलं जातं, त्यांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. अशी झाडं बऱ्याचदा देवळांजवळ लावली जातात. त्यातला हादगा हा सुद्धा बऱ्याचदा देवळाजवळ लावला जातो, कारण याची फुलं देवाला वाहतात. पांढरी, पिवळट पांढरी किंवा लालसर रंगाची फुलं येणारा हा हादग्याचा वृक्ष. गावाकडे याच्या फुलांची आणि पानांची भाजीही करतात किंवा याची फुलं पिठात घालून त्याच्या भाकऱ्याही करतात. याच्या कोवळ्या शेंगांची भाजी, फुलांचे भरीत, फुलांचं सूप, फुलांच्या देठांचे सांडगे असे विविध पदार्थ पारंपरिक पद्धतीने केले जातात. झाडाच्या सालीचा उपयोग आयुर्वेदानुसार अनेक औषधांमध्ये होत असतो. हादग्याला साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये फुलं येतात. याच्या फुलांचा, पानांचा आणि सालींचा औषधी उपयोग केला जातो. झाडांच्या पानांचा जनावरांना चारा म्हणून उपयोग होतो, तर लाकूड शेतीची अवजारं तयार करण्यासाठी वापरलं जातं. हे झाड जमिनीची सुपीकता वाढवतं. शेतीमध्ये याचा उपयोग हिरवं खत म्हणून केला जातो. पूर्वी आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी यांचा उपयोग होत असे. ही वनस्पती प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये बऱ्याच प्रमाणात आढळून येते. आता शहरातही काही भाजी बाजारांमध्ये सीझनमध्ये भाजीसाठी याची फुलं मिळतात. पूर्वी पावसाळा संपत आला की नवरात्रात हादगा हा खेळ सृष्टीच्या सुफलीकरणाचा सांकेतिक उत्सव म्हणून खेळला जात असे. यात हादग्याच्या म्हणजे अगस्ताच्या झाडाची फांदी रोवून तिच्या भोवती 16 मुली पावसाची, निसर्गाची गाणी फेर धरून म्हणत असत.
आता हे असंच गावाकडे हमखास दिसणारं झाड म्हणजे पपनस. पपनस हे एक लिंबूवर्गीय वनस्पती आहे. याचं वनस्पतीशास्त्रीय नाव सिट्रम मॅक्झिमा, इंग्रजीत पोमोला असंही म्हणतात. या पपनसाचं झाड 25 फुटापर्यंत वाढतं. पांढऱ्या रंगांच्या फुलांचे असे गुच्छ फांद्यांना लागतात. मोठ्या चेंडूच्या आकाराची हिरव्या सालीची 10 ते 30 सेंटीमीटर व्यासाची ही फळं असतात. चांगली वाढलेली फळं 1-2 किलोपर्यंतही असतात. फळं पिकू लागली की साल पिवळ्या रंगाची होते. फळ सोललं की आत पांढऱ्या रंगाचं बरंच जाड भुसभुशीत आवरण असतं. ते सोलल्यावर आत मोसंब्याप्रमाणे फोडींची रचना असते. याच्या पांढरा आणि वैशिष्ट्यपूर्ण गुलाबी रंगाचा गर असलेल्या दोन जाती असतात. कच्चं फळ चवीला कडवट लागतं. याची रोपं बियांपासूनही तयार करता येतात. महाराष्ट्रात कोकणात ही झाडं जास्त प्रमाणात आहेत. पपनसाला चत्रुक, बंपर आणि चत्रोका अशा स्थानिक नावांनीही ओळखलं जातं. ही एक औषधी वनस्पती आहे. पौष्टिक तर आहेच, पण ज्वरनाशी आहे. या गरात पोटॅशियम, कॅल्शियम आणि क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतं. त्याच्यापासून मुरांबे, मार्मालेड असे पदार्थही बनवले जातात. नुसता गर साखर घालून फार चविष्ट लागतो. फिलिपिन्समध्ये पोमेलो आणि अननसाच्या रसापासून गुलाबी रंगाचं पेय बनवलं जातं किंवा सॅलेडमध्ये याचा वापर केला जातो. याच्या फुलापासून अत्तरही तयार करता येतं. याचं लाकूड थोडंसं कठीण असतं, पण ते फार जाड नसल्यामुळे पूर्वी त्यापासून अवजारांच्या मुठी तयार करत. गणेशोत्सवात गणपतीला पपनसाचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात खास मानली जाते. पूर्वीपेक्षा खूप कमी आढळून येणारा हा वृक्ष असला तरी खेड्यातील अनेकांनी हा अजूनही जपलेला असतो. गावाकडे लहानपणी अनेकांनी अनुभवलेली मजा म्हणजे शाळेत जाता येता किंवा जेवणाच्या सुट्टीत शाळेच्या वाटेवरचं हे झाड. ही पिकलेली भोकरं खायची मज्जा अजूनही अनेकांच्या लक्षात असेल. अनेक औषधी गुणधर्मयुक्त अशी भोकरं चकचकीत बोराएवढी, पिकल्यावर पिवळसर आणि गुलाबी पिवळसर रंगाची असतात. दोन चार बिया असलेली फळं आतून बुळबुळीत चिकट रसाने भरलेली असतात. या वनस्पतीला इंडियन ब्लूबेरी असंही म्हटलं जातं.
उष्ण हवामान असलेल्या प्रदेशात आढळणारा हा पानझडी वृक्ष आहे. पानझडी वृक्ष म्हणजे विशेषतः हिवाळ्यात त्याची पानं गळून पडतात आणि त्यानंतर पुन्हा नवीन पानं येतात, ते पानझडी वृक्ष. याचं विशेष म्हणजे या झाडाची पूर्ण वाढ होण्यासाठी जवळजवळ 50 ते 60 वर्ष लागतात. पूर्ण वाढलेल्या भोकराच्या खोडाचा घेर सुमारे 1 मीटरपर्यंतही असतो. पानं साधी, एकाडेक, जाडसर आणि खरखरीत असतात. कोवळी पानं केसाळ असतात. मार्च एप्रिलमध्ये त्याला पांढरी सुवासिक फुलं येतात. अशी पिवळसर चकचकीत पिकलेली फळं चवीला गोड असतात, पण ती चिकट रसाने भरलेली असतात. ग्रामीण भागात अजूनही भोकराची साल, गर आणि बिया वापरून अनेक विविध पदार्थ करून ते औषधी म्हणून खाल्ले जातात. भोकराच्या फळाचं लोणचं खूप चविष्ट असतं. हे राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रात अगदी प्रसिद्ध आहे. काही देशातून याच्यापासून वाईनही केली जाते. म्यानमारमध्ये याच्या पानापासून चिरूट तयार करतात. पूर्वी याच्या सालीच्या लगद्यापासून हातकागदही तयार केला जात असे. याचं लाकूड ताजेपणी पिवळं असतं, नंतर पिंगट किंवा तपकिरी होतं. त्याच्या लाकडाला घासून रंधून चांगली झिलाई करता येते. त्यामुळे बंदुकींचे दस्ते अशा अनेक गोष्टींसाठी याचा वापर केला जात असे. या वृक्षावर लाखेचे कीटक देखील चांगले पोसले जातात. पश्चिम घाट, सातपुडा, कोकण या ठिकाणी भोकरांचे वृक्ष नैसर्गिकपणे जंगलात वाढलेले असतात. अशा ह्या बहुगुणी भोकरांची झाडं अजूनही शहरातल्या काही जुन्या भागांमधून आपल्याला आढळून येतात. आता असंच हे बेलाचं झाड. आता हा वृक्षही खूप कमी झाला आहे. बेलही पानझडी वृक्ष आहे. त्याचं शास्त्रीय नाव ईगल मार्मेलॉस. बिल्वा, सोनेरी सफरचंद, दगडी सफरचंद, लाकडी सफरचंद, बंगाल क्वीन्स अशा वेगवेगळ्या नावानेही हे ओळखलं जातं. लिंबू आणि संत्र या कुळातला हा वृक्ष मूळचा उत्तर भारतातला, नंतर इतर देशात त्याचा प्रसार झाला. तो वृक्ष ठिकाणी जिथे अन्य वृक्ष वाढत नाहीत अशा जागी कमी पावसाच्या प्रदेशात चांगला वाढलेला दिसतो. याला चांगली फळे येण्यासाठी हवामान कोरडं असावं लागतं. पानांच्या बगलेत हे असे काटे असतात. याचा डिंक अनेक खाद्यपदार्थातून वापरला जातो. मार्च एप्रिल महिन्यात पानं गळून पडतात आणि उन्हाळ्याच्या शेवटी पुन्हा पालवी येते. याच्यावर लहान हिरवट पांढरी आणि सुगंधी फुलं गुच्छासारखी येतात. यांच्या फुलांपासूनही अत्तर बनवलं जातं.
याला पावसाळ्यात अशी जाड सालीची गोलसर, पिवळी आणि कठीण फळं येतात. फळांचं कवच एवढं कठीण असतं की ते हातोडीने फोडावं लागतं. हे फळ पिकायला साधारण 8-10 महिने लागतात. त्यात घट्ट गोड सुवासिक फिक्कट नारंगी किंवा लाकडाच्या भुशासारखा चिकट गर असतो. या गरामध्ये लोकरीसारखी लव असलेल्या चपट्या बिया असतात. फळ पाचक आणि भूक वाढवणारं असतं. पूर्वी याच्या कच्च्या फळाच्या सालीपासून काढलेला रंग कापड रंगवण्यासाठी वापरला जात असे. बेलाच्या पिकलेल्या फळातील गरात असलेला मार्मेलोसिन हा घटक औषधी मानला जातो. याच्या गरापासून उत्तम सरबतही करता येतं. याची पानं, फळं आणि लाकूड धार्मिक विधी आणि पारंपरिक औषधांमध्ये अनेक ठिकाणी वापरलं जातं. हिंदू धर्मात या झाडाला विशेष महत्त्व आहे. भगवान शिव आणि पार्वती यांना याची पानं अर्पण केली जातात. त्यामुळे शिवमंदिराजवळ हे झाड अगदी हमखास दिसतं. नेपाळच्या नेवार संस्कृतीत बेल हा वृक्ष मुलींसाठी बेल विवाह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विधीचा एक महत्त्वाचा भाग असतो. अशी ही झाडं अगदी आपल्या रोजच्या रस्त्यावर, एखाद्या घराजवळ, स्थानिक उद्यानात आपल्याला दिसतच असतात. बदलत्या ऋतुमानाप्रमाणे त्यांच्या लहान लहान गोष्टीही मनाला आनंद देऊन जात असतात. तोच तो अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग. धन्यवाद.